नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग अडोतीस. गेल्या भागात आपण पाहिले की विनयची वहिनी अमृता विनयचा स्वभाव फार आवडतो आणि ती तिच्या मावस बहिणीचे लग्न विनयसोबत व्हावं अशी इच्छा सासूकडे व्यक्त करते. तसं ती तिच्या मावशीला विनयचा फोटो आणि बायोडेटा पाठवते. मावशीच्या मुलीला कोणतीही मुलं पसंत पडत नसतात, पण विनयचा फोटो पाहून ती लगेच होकार कळवते. विराज विनयला मेसेज पाठवतो. तो मेसेज पाहून विनय लगेच उठून बसतो. आता पाहू पुढे. विनय व्हॉट्सअप चॅट उघडतो. पाहतो तर विराजने अमृता वहिनीच्या मावस बहिणीचा फोटो आणि बायोडेटा पाठवला होता. फोटो डाउनलोड झाल्यावर बघतो तर त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. तो फोटो असतो नेहाचा. हो, तीच नेहा जिच्यावर त्याने मनापासून प्रेम केलं होतं. वेडावला होता तिच्यासाठी. तो डोळे चोळतो, स्वतःला चिमटा काढतो. हे स्वप्न तर नाही बघत ना? ही तीच नेहा आहे. हो, सोनू उर्फ नेहा. आपण स्वप्न तर पाहत नाही ना, ह्याची तो सतत खात्री करत राहतो. अजूनही त्याला विश्वास बसत नव्हता की तो नेहाचा फोटो पाहत आहे. त्याला कधी वाटलं देखील नव्हतं की नेहा त्याला पुन्हा कधी दिसेल. तिचा फोटो तो पाहतच बसतो. आधीपेक्षा कित्येक पटीने ती सुंदर दिसत होती. उच्च शिक्षण घेऊन ती देखील बँगलोरमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीत कामाला लागली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळा आत्मविश्वास झळकत होता. त्याला हसावं की रडावं हा प्रश्न पडत होता. त्याला सारे पाठचे दिवस आठवले. तिला पाहता क्षणी तो घायाळ झाला होता. तिच्या येण्याची वाट पाहणं, तिला चोरून पाहणं, प्रत्येक ठिकाणी तिचा पाठलाग करणं, किती अल्लड वागायचा. खरंच लहान मुलाप्रमाणे तो नेहाच्या पाठी पडला होता. तो तिच्या फोटोकडे एकटक पाहतच होता, अगदी निरखून पाहत होता. हा योगायोग होता की काय? मनामध्ये नेहाविषयी इतकं प्रेम होतं की आज अशा मार्गाने ती त्याच्या आयुष्यात पुन्हा परतली होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे लग्नासाठी तिचा फोटो त्याच्या समोर होता. तितक्यात त्याला विराजचा मेसेज आला. विनय, तुला मुलगी आवडली का? विनयने मेसेज पाहिला, पण काहीच रिप्लाय दिला नाही. का असं होत होतं? ज्या मुलीवर इतकं मनापासून प्रेम केलं, आज तिच्याविषयी काहीच का वाटत नव्हतं? त्याचं कारण प्रियाच होती ना. प्रियाने त्याच्यावर मनापासून प्रेम केलं होतं, त्याला प्रेमाने बदललं होतं. नेहावर जीवापाड प्रेम केलं होतं, तरी आज तिचा फोटो पाहून देखील इतका आनंद झाला नव्हता. त्याला आश्चर्य वाटत होतं. आनंद जरा देखील वाटत नव्हता. तो मनातल्या मनात प्रियाशी बोलू लागला. प्रिया, बघ तुझ्या प्रेमाने काय केलं.
ज्या मुलीसाठी मी धडपडत होतो, तिच्या प्रेमासाठी मी तडफडत होतो, आज ती माझ्या आयुष्यात येऊ पाहत आहे आणि तरी देखील मी खुश नाही. प्रिया, तू काय केलं माझ्या आयुष्यात येऊन? या विनयला एकटं का सोडून गेलीस? तुझ्यासोबत खूप स्वप्न रंगवली होती, पण सारच राहून गेलं. त्याला स्वतःलाच आश्चर्य वाटत होतं. तो किती बदलला होता. प्रियाच्या प्रेमाने साथ घालून त्याचं आयुष्यच वेगळं केलं होतं. प्रेम ही भावना किती सुखद असते आणि तो जगत होता, ती देखील जगत होती. आणि अशा टोकाला ते दोघे विभक्त झाले जिथे दोघांना एकत्र यायचं होतं. दोघेही कुटुंबाला प्राधान्य देणारे होते, पण त्यांच्या प्रेमाचं काय? एखाद्या चित्रपटाला शोभेल असं त्यांच्या आयुष्यात घडत होतं. कधी वाटलं नव्हतं की नेहाला तो पुन्हा कधी असं पाहीन. त्याला राहवलं नाही. त्याने अमोलला फोन केला आणि ढसाढसा रडू लागला. अमोल म्हणाला, विनय, शांत हो. काय झालं? का रडतो आहेस? विनयच्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. तरी त्याने स्वतःचं रडू आवरलं आणि म्हणाला, अमोल, नेहा पुन्हा माझ्या आयुष्यात आली. अमोलला देखील त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता. काय बोलतो आहेस विनय? नेहा परत आली? कशी? कुठे? विनय म्हणाला, अमोल, अमृता वहिनीची ती मावस बहीण आहे. अमोलला आश्चर्याचा धक्का बसला. काय? तुझ्या वहिनीची बहीण आहे ती? हो अमोल, आणि आत्ताच दादाने मला तिचा फोटो आणि बायोडेटा पाठवला आहे लग्नासाठी. अमोल म्हणाला, विनय, असेही तू नेहावर जीवापाड प्रेम केलंस ना? बघ, त्यासाठी ती तुझ्या आयुष्यात परत आली. अमोल, तेच आहे ना, नेहावर मी किती प्रेम करायचो हे तुला माहीत आहे, पण आज तिचा फोटो पाहून मला काहीच वाटत नाही. मला असं का होतंय माहीत आहे? कारण माझं खरं प्रेम प्रिया आहे. तिच्याशिवाय मी नाही राहू शकत. तिच्याशिवाय मला कोणत्याही दुसऱ्या मुलीचा विचार नको आहे. अमोल म्हणाला, विनय, असं बोलून कसं चालेल राजा? ॲक्सेप्ट केल्याशिवाय पुढे कसा जाणार? मला असं वाटतं तू नेहाशी बोलून घे. बघ, असेही तुला वाटत होतं कुठे ना कुठे ती तुझ्या आयुष्यात पुढे भेटेन आणि तसंच होत आहे. पण मला ते नको आहे अमोल, मला फक्त प्रिया पाहिजे.
अमोल समजावण्याच्या सुरात त्याला म्हणाला, विनय, तू असं का वागतो आहेस? तुला माहीत आहे ना प्रिया तुझ्या आयुष्यात नाही येणार. जेव्हा तू नेहासाठी झुरत होता, नेहासाठी विचार करायचा, तेव्हा देखील मी तुला प्रियाबद्दल सांगितलं होतं. प्रिया तुझ्यावर प्रेम करते, तू तिच्या संपर्कात आला, तुमचं बोलणं झालं, एकमेकांविषयी प्रेम वाटू लागलं. पण आता प्रिया तुझ्या आयुष्यात नाही आणि आता नेहा येऊ पाहत आहे, तर तू असा वागतो आहेस. थोडं स्वतःच्या मनाला समजावण्याचा प्रयत्न कर विनय. अविचारी होऊ नकोस प्लीज, असं नको वागू. का नको वागू अमोल? का देव माझीच परीक्षा पाहत आहे? नेहासाठी तडफडत होतो तेव्हा ती माझ्या आयुष्यात नव्हती आणि प्रिया माझ्या आयुष्यात आली तेव्हा सगळं ठीक होत आहे असं वाटलं, पण ती देखील मला सोडून गेली. किती त्रास करून घेऊ मी? अमोल, मी देव नाही, माणूस आहे अमोल. मलाही त्रास होतो. माझ्या आयुष्याचा मनाचा खेळ चालला आहे. खरंच असं वाटतं हे आयुष्यच नको. हे ऐकून अमोलला राग आला. तो म्हणाला, विनय, तुला माझी शपथ आहे, असलं तू काही बोलणार नाही. तू माझ्यासाठी महत्वाचा आहे. विनय दुःखी होता, खूपच शांत बसला होता. पण एक प्रश्न त्याच्या मनात होता आणि तो नेहाला विचारणार होता. इतकं मनापासून प्रेम केलं तुझ्यावर आणि तू अशी का वागली? काहीही करून त्याला ह्या प्रश्नाचे उत्तर पाहिजेच होते. त्याला अनोळखी नंबरवरून मेसेज येतो. पाहतो तर तो नेहाचा असतो. हॅलो विनय, मी नेहा. ओळखलं का? मी तुझ्याच कॉलेजमध्ये होते. विनयने तिला रिप्लाय दिला, हो नेहा, ओळखलं तुला. तुला विसरणं कसं शक्य आहे? नेहा म्हणाले, मला माहीत आहे विनय, तुझ्या डोक्यात सध्या काय चालू आहे. खूप सारे प्रश्न आणि मी तयार आहे तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला. विनय विचार करू लागला, ही इतकी कशी काय बदलली? कॉलेजमध्ये तर कधीच स्वतःहून हाय हॅलो केलं नाही आणि मी बोलायचो तर मला कधीच पाहिलं देखील नाही. विनय, जेव्हा तू घरी परतशील तेव्हा मला ह्या नंबरवर फोन कर. मी तुला भेटायला येईन. भेटल्यावर आपण सविस्तरपणे बोलू. विनयला तिच्या भेटीची ओढ नव्हती, उत्सुकता होती. ते जाणून घ्यायचं होतं तिचं विक्षिप्त वागण्यापाठचं कारण.
खऱ्या प्रेमाला धुडकावून लावताना तिला काहीच वाटलं नाही का? आणि आता इतकी कशी काय बदलली? काय होतं तिच्या वागण्याचे कारण? सारं जाणून घ्यायचं होतं. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक जरूर द्या आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.